नमस्कार मित्रांनो, मी गोपीचंद कोळी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा वेबसाईट एक नवीन पोर्टल लॉन्च झालेला असून लाभार्थ्यांना आता या पोर्टलच्या माध्यमातून सहजपणे अर्ज करता येणार आहे. 1 ऑगस्ट 2024 पासून मोबाईल ॲपच्या माध्यमातून जे आपण अर्ज करत होतो तो मोबाईल ॲप आता बंद झाला असून त्या माध्यमातून आपल्याला अर्ज करता येणार नाही. या नवीन वेबसाईटच्या माध्यमातून आपल्याला लाडकी बहीण योजनेचा अर्ज काही मिनिटांमध्ये सबमिट करता येतो. नेमकं कशा पद्धतीने हा ऑनलाईन अर्ज करायचा याबद्दलचा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेतोय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आता आपल्या आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक असणे बंधनकारक आहे, तरच आपल्याला या पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. अजून वेळ गेलेला नाही. ज्यांनी कोणी अर्ज भरलेला नाही त्यांनी आपल्या आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक करून या पोर्टलच्या माध्यमातून आपण ऑनलाईन अर्ज करू शकता. लाडकी बहीण योजनेचा जो वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर आल्यानंतर असं तुम्हाला एक इंटरफेस दिसेल. यामध्ये अर्जदार लॉगिन हा पर्याय दिसेल तुम्हाला महत्त्वाचा, त्यावर क्लिक करा. हा पेज ओपन होईल. या ठिकाणी क्रिएट अकाउंटवरती क्लिक करून आपली संपूर्ण माहिती भरा. या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक, युजर नेम असेल आणि तुम्ही नोंदवलेला पासवर्ड या ठिकाणी तयार होईल. क्रिएट केलेला युजर नेम पासवर्डचा वापर करून अर्जदार लॉगिन या ठिकाणी क्लिक करून तुम्ही युजर नेम, मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून लॉगिन करा. लॉगिन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपणासमोर ओपन होईल. अर्ज करण्यासाठी ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक या ठिकाणी विचारेल. आधार क्रमांक या ठिकाणी नोंदवा. खाली जो समोर दिसतो तो कॅप्चर या ठिकाणी नोंदवून सेंड OTP या पर्यायावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या आधारशी जो क्रमांक लिंक आहे त्या क्रमांकाला एक 6 अंकी OTP जाईल. तो OTP पुढे येणाऱ्या OTP verify चेकबॉक्समध्ये इंटर करा. इंटर केल्यानंतर व्हेरीफाय OTP या पर्यायावरती क्लिक करा. OTP verify झाल्यानंतर जो लाभार्थी रजिस्ट्रेशन फॉर्म आहे तो ओपन होईल. यामध्ये लाभार्थी आधार कार्डप्रमाणे संपूर्ण माहिती आपल्यासमोर ओपन होईल. प्रथमतः लाभार्थ्याचं नाव दाखवेल, त्यानंतर father's name oblique husband name, जर महिला माहेरी असेल तर फादर निवडा व पुढे वडिलांचं नाव नोंदवा. जर पतीच्या घरी असेल तर हजबंड निवडून पतीचं नाव या ठिकाणी नोंदवा. त्यानंतरनं जर महिला विवाहित असेल तर माहेरकडील नाव या ठिकाणी खाली नोंदवा.
त्या खालील बाजूला वैवाहिक स्थिती विचारलेला आहे, तो स्थिती काय आहे तो या ठिकाणी नोंदवा. जन्मतारीख जो आहे आधार कार्डप्रमाणे येईल. खाली इथे विचारतंय की are you born in Maharashtra, आपला जर जन्म महाराष्ट्रामध्ये झाला असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. नो म्हटल्यानंतरनं आपल्याला जन्म कोणत्या राज्यामध्ये झालेला आहे तो राज्य या ठिकाणी निवडावा लागेल. खाली आल्यानंतरनं मित्रांनो या ठिकाणी आधार कार्डप्रमाणे लाभार्थ्यांचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी डिस्प्ले होईल. या ठिकाणी आपल्याला फक्त जिल्हा, तालुका आणि जो व्हिलेज आहे गाव आपल्याला निवडावा लागेल. त्यानंतरनं तुम्ही जर ग्रामीण भागामध्ये मोडत असाल तर या ठिकाणी जो म्युनिसिपल कॉर्पोरेशन जो आहे ऑप्शन दिसतोय त्या ठिकाणी not applicable घ्या. पुढं जो आपला मतदारसंघ येतोय तो मतदारसंघ या ठिकाणी निवडा. खाली लाभार्थ्यांचा मोबाईल क्रमांक अवश्य नोंद करा. त्यानंतरनं राज्य शासन अथवा केंद्र शासनाच्या माध्यमातून कोणत्या स्कीमचा जो पैसा लाभ घेत असाल तर येस म्हणा, नाहीतर नो म्हणा. खाली आल्यानंतरनं अप्लिकंट बँक डिटेल्स येईल. लाभार्थ्यांनी या ठिकाणी नॅशनलाइज बँकचा संपूर्ण माहिती या ठिकाणी फिलअप करायचा आहे. प्रथमतः आपल्याला बँकेचं नाव आणि बँक पासबुकवर असलेल्या लाभार्थ्यांचं नाव खाली या ठिकाणी बँक अकाउंट होल्डर नेम टाकल्यानंतरनं खाली आपला बँक अकाउंट नंबर नोंद करा. 2 वेळा करून कन्फर्म करा. कन्फर्म झाल्यानंतरनं पासबुकप्रमाणे IFSC code नोंद करा. खाली आपल्याला आपला बँक खाते क्रमांक आधारशी लिंक आहे का विचारला जातोय, तो येस करा. त्यानंतरनं खाली सर्वात महत्त्वाचा येतोय डॉक्युमेंट अपलोडेशनचा फॉर्म. कागदपत्रे अपलोडमध्ये प्रथमतः आपल्याला रहिवासी दाखला, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, रेशन कार्ड, आधार कार्ड हे दोन्ही डॉक्युमेंट जे आहेत 15 वर्ष मागील असावेत. या सर्व डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट या पहिल्या पर्यायामध्ये आपल्याला अपलोड करावा लागेल. त्यानंतरनं आपल्याकडं जर केसरी आणि पिवळे रेशन कार्ड जर असेल तर येस या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक करून आपल्या रेशन कार्डचा पहिली बाजू आणि मागील बाजू यामध्ये अपलोड करा. त्यानंतरनं ह्या दोन्हीपैकी रेशन कार्ड आपल्याकडं नसेल तर नो ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतरनं आपल्याला पुढे उत्पन्न दाखला अपलोड करण्यास पर्याय उपलब्ध होईल. त्यानंतरनं खाली लाभार्थ्यांचा जो हमीपत्र आहे हमीपत्र अपलोड करावा लागेल. त्यावरती एक गोष्ट लक्षात घ्या, सर्व चेकबॉक्समध्ये क्लिक केलेला असावा, स्थळ आणि दिनांक आणि त्यांचं सिग्नेचर नोंद केलेला असावा. लाभार्थ्यांचा फोटो अपलोड करा. अपलोड केल्यानंतरनं खालील चेकबॉक्सवरती क्लिक करून सबमिट या पर्यायावरती क्लिक करा. तसे केल्यानंतरनं अर्जदाराचा जो हमीपत्र आहे तुमच्यासमोर ओपन होईल. सर्व माहिती आपणास स्वीकार आहे या बटनावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतरनं सबमिट या ऑप्शनवरती खाली क्लिक करा. क्लिक केल्यानंतरनं लाभार्थ्यांचा आत्तापर्यंत भरलेला सर्व माहिती आपणासमोर ओपन होईल. एक गोष्ट लक्षात घ्या, यानंतरनं आपण जर सबमिट केला तर पुन्हा एडिट करता येत नाही. सर्व माहिती एकदा तपासून खाली असणारा जो कॅप्चर आहे कॅप्चर कोड टाकून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा मित्रांनो. सबमिट यावरती क्लिक करण्या अगोदर यामध्ये काही चुका असल्यास एडिट बटनावरती क्लिक करून पुन्हा फॉर्ममध्ये तुम्ही दुरुस्ती करू शकता. अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज तुम्ही करू शकता. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ इतर मित्रांना नक्की शेअर करा.